रिंकू किती वाजता येते शांताबाई? किती वाजता येऊन राहिली ते? सकाळपासून येऊन बसली मी कामधंदे करून, रिंकू येते रिंकू येते म्हणून, अजून येवाचा पत्ता नाही तिचा. किती वाजता येऊन राहिली ते? दुपारून येऊन राहिले का संध्याकाळून येऊन राहिली?
दुपारून येईन म्हणत होती ते, पण अजून तर आली नाही ते. आतापर्यंत तर येऊन झाले पाहिजे होतं तिनं.
हो तेच तर म्हणून राहिली मी, मला झोप लागून राहिली आता, तर थांबू का जाऊ म्हटलं घरी?
जातं काय तर घरी?
एक काम कर, फोन लावून पाय तिले कुठं आहे काय आहे. जर रस्त्यानं असन तर थांबतो मी, हां, नाही तर 4-5 वाजता येईन आणि मी काय बसूनच राहू काय मग. येईन मग मी ते येईन तेव्हा संध्याकाळी मस्त संध्याकाळचे कामधंदे करून.
बस ना व, काय कामं धंदे कामं धंदे, दोघा जणांचे कामं राहतेच किती. बस जाजो आरामात.
बसा ना आता बाई, काय जाता घरी, जाणं येणं जाणं येणं कायले करता. बसा इथं, इथंच आराम करा, इथंच लोटा.
नाही तर काय मग, जशी काही तिले जागा कमी पडून राहिली. हा आहे ना एवढी मोठी जागा घरात, लोटाले आराम कराले झोपाले, कर ना मग इथंच आराम कर. घरी गेल्यापेक्षा घरी जाशीन अजून घरून इथं येशीन. हा लोट इथंच.
अमाय कोणी काय म्हणून मले, रात्रंदिवस शांताबाईच्या घरी, रात्रंदिवस शांताबाईच्या घरी. हा इथंच राहू काय मी? भेटही झाली, बोलणं चालणंही झालं. हा आता जातो घरी, थोडंसं तिकडेही पाहा लागते ना.
काय पाहा लागते तिकडे आता? काय लहान लहान लेकरं आहे काय पाहाले चालले, तिकडे पाहा लागते तिकडे पाहा लागते. आहेत ना ते, त्याले काय पाहा लागते. भूक लागली तर जेवण करून घेते, तहान लागली तर पाणी घेऊन पिऊन घेते. अजून काय ले जा लागते? आ काय चारून देऊन राहिली काय तू?
<laughs>
हो ना, चारून देत असन बा हातानं तर जाय मग, तुही वाट पाहून राहिली असन तर.
नाही हो, चारून गिरून नाही द्या लागत, पण आता पाहुणे पाहुणे आहे आणि मी बी येऊन बसतो तुझ्या घरी, चांगलं नाही वाटत मले.
काय चांगलं नाही वाटत, चांगलं नाही वाटत, चांगलं वाटते. कर इथंच कर आराम.
लोटा ना, लोटा लोटा, मी लोटतो थोडीशी. बसू बसू हे कंबर लागते ना, पाठ दुखायला लागते, थोडीशी कंबर सरळ करू. हो ना रेखाबाई, बसू बसू बी कंबर दुखते ना. एकदम बसणंही नाही पाहिजे आणि एकदम झोपूनही नाही पाहिजे. लोटपोट बी व्हावं लागते, बसाही लागते, घुमा फिराही लागते. आली तेव्हापासून बसलीची बसलीच आहे एका जागी.
अव ते एवढं मोठं घर आहे, घुमत जाय फिरत जाय. हा कोणी काही म्हणते काय? काही बंदिस्तपणात आहेच नाही, काही इथं हात नको लावू तिथं हात नको लावू, तिकडे नको जाऊ इकडे नको येऊ, असं आहे काय माझ्या घरी? हा मी तर एवढ्या म्हणजे एवढी बारीक वागत बी नाही.
नाही हो, बारीक गिरीक तर नाही आहे तू, तसं घिसं नाही आहे, मीच बसली.
लोटाच आहे ना तर लोट, उशी गिशी आणून देऊ काय?
राहू दे ना, उशी गिशी कायले पाहिजे, तशीच लोटतो मी. काय झोपून थोडी राहिली, फक्त पाठ सरळ करतो.
इथं झोप, नाही तर मग बेडवर जाऊन झोप, खाली झोपल्यापेक्षा. हा अजून म्हणशील पाठ दुखते पाठ दुखते, जाय घरात जाय आणि बेडवर जाऊन झोप.
नाही हो शांताबाई, काय झोप लागून राहिली काय आता? फक्त लोटाच आहे मला, झोपाचं नाही आहे. अशीच लोटतो ना, इथंच लोटतो, मस्त हवाई येते बाहेरून.
हवा येते, उजेड येते, इथंच मस्त गमते, इथंच लोटतो ना. या मग रेखाबाई, दोघी जणी आराम करू. अन ह्या कुठं गेल्या गड्या? उमाबाई, धारा, बबिता ह्या तिघी जणी कुठं गायब झाल्या? असन ना घरातच असन, तिकडेच तर होत्या किचनमध्ये, काय करून राहिले तर काय माहीत, किती कामं करून राहिले तर.
कामं काय, कामं कोणतेच तर नाही आहे आता. जेवण खावणे झाले, जेवणाचे भांडे घासले, आता कोणते काम आहे काय माहीत. गोष्टी गिष्टी करत असन नाही तर.
हो तसं काही असन, गोष्टी गिष्टी करत असन, करू दे ना मग, गोष्टी करते तर करू दे. शांताबाई लोटतो बा आम्ही, तूही लोट थोडीशी.
लोटा ना लोटा, लोटन मी मग थोड्या वेळानं.
अन लावून पाहिजे रिंकूले फोन, कुठं काय आहे तर, एकटी येऊन राहिली का जवळीले घेऊन येऊन राहिली तर.
हो लावतो ना लावतो. अरे आजी झोपली? झोपू दे बाबू, झोपू दे आजीले, झोप खराब नको करू, झोपू दे बरं. चाल तिकडे चाल, तिकडेच खेळ जा तुम्ही दोघं तिघही जण. चाल बरं, चाल बेटा. सोहम चाल ना बाबू, चाल ना बेटा, तिकडे तिकडे चाल, झोपू दे आजीले. बाबू बाबू चाल आपण खेळू. चाल लक्ष्मी, पकड बाबूचा हात पकड आणि चाल तिकडल्या खोलीत खेळू. चाल बाई. हो मम्मी. चाल बाबू आपण तिकडे खेळू, बॉल खेळू.
बाबाची तब्येत की ठीक आहे?
हो हो ठीक आहे ना, ठीक आहे. जाते वावरात, जाते घरी येते.
काळजी घेत जाय मग आता, तुम्ही दोघंच जण आहे, मी राहत होते तर एवढं टेन्शन नाही होतं, आता मी नाही आहे तर थोडीशी चांगल्यानं काळजी घेत जाय.
काळजी काय, काळजी घेणं चालूच आहे. वेळेवर जेवण करणं, वेळेवर कामं करणं, वेळेवर झोपणं, हा अजून काय पाहिजे?
हो ते तर आहे म्हणा, पण मस्त जेवण खावण करून घेत जा, कोणत्या गोष्टीचं टेन्शन नका घेत जाऊ.
हां आता कायचं टेन्शन आहे हो आमच्या मागं, आता गीता नाही आहे टेन्शन. आता फक्त वावराचं टेन्शन आहे बाप्पा. ह्यावर्षी कसं होईन, काय होईन, काय पेराव काय नाही, असं टेन्शन आहे आमच्या मागं.
हां तर तेवढ्याशा गोष्टीचं टेन्शन घ्या लागते काय आतापासून? पेरणीला टाईम आहे ना, आ जेव्हा पेरशीन तेव्हा विचार करजो.
नाही हो, जेव्हा पेरतो तेव्हा विचार करा लागते काय? पहिलेच विचार करून ठेवा लागते ह्यावर्षी काय लावायचं आहे काय नाही. हा तूर लावन का पराठी लावन का भुईमुंग पेरन का मक्का, ज्वारी, बाजरी, हा का सोयाबीन, विचार नाही करा लागत काय आता काय लावावं ना काय नाही?
हो ते तर आहे, पहिलेच ठरवा लागते नाही?
नाही तर काय मग, पैसा पाणी पाहिजे ना बी बियाणं घ्याले, त्याच्यासाठी विचार करा लागते काय लावा काय नाही, कायले किती खर्च पडन, कोणाले जास्त खर्च पडन, कोणाले कमी खर्च पडन, हा त्याच्यावर आहे ना. आता तूर पराठी लावतो म्हटलं तर खात टाकणं आहे, फवारा मारणं आहे, डवरे आहे, निंदण आहे, लय पैसा लागते ना पराठीले बी.
हो ते तर आहे आई, मेहनत तर लय घ्या लागते तेव्हाच कुठं पीक निघते.
नाही तर काय मग. आणि मिरच्या लावतो म्हटलं तर मग मिरच्याचं तर नाही जमणार बा आमच्या बुडी बुड्यानं. हा मिरच्याले मग बाया पा खाट टाका, ते तर ठीक आहे, खाट टाकणं निंदणं तर होऊन जाईन, पण मिरच्या तोडाले मग हा बेडेवर बाया भेटते नाही भेटत, बाहेर गावचे अन्न होते नाही होत. हा आणि आजकाल तर बाया अशा आहे का जिकडे महाग रोज भेटते तिकडे जाऊन उठून पळते, त्याच्यानं मिरच्याच्या तर नांदीच नाही लागत आणि नावही नाही घेत आम्ही.
तर एवढ्या भानगडीत नाही पडायचं, साधं सुधं पेरून घे जा. तुरीले तर जास्त खर्च नाही आहे ना, तर तूर लावून दे जा आणि मक्का नाही तर मग ज्वारी. हा साधं साधं करा, जास्त कठीणवाला कायले पेरता.
हो सांगा लागन ना आता तुझ्या बाबाले, साधं साधं पेर म्हणून वावरात, त्याले दगदग न मले दगदग नाही काय, कायले दगदग पाहिजे दोघाले.
नाही तर काय मग आई, कायले दगदग करत बसतं. आता तुमचं वय आहे काय दगदग करायला? दगदग नका करत जाऊ. मस्त आता तुम्हाला पगार वगारी भेटते, आता मस्त 2-3 बाया सांगून माणसं सांगून निंदन खात हे ते करून घ्यायचं. शाळेतले तर लेकरं राहतेच खातवाट टाकाले.
हो नाही तर काय, तसंच करतो मी आता, दगदग नाही करत ना काही नाही, होईन तेवढं होईन. या ना शांताबाई, या या.
काही नाही, आराम करता काय तर करा म्हटलं. हा लोटता काय लोटा ना थोडेसे?
नाही नाही लोटत गिटत नाही, आता कुठं झोप लागते दिवसानं, नाही लोटत. तुम्ही लोटता काय? लोटा ना तुम्ही.
मी नाही लोटत, पण लोटा लागन, अंग टाका लागते थोडंसं. तर हे म्हणत होते मी, तिकडे रेखाबाई आणि चंद्रकला दोघी जणी लोटल्या, तर तुम्हाला जर लोटाच असेल तर लोटा अशी म्हणत होती मी. बाई धारा, तूही आराम करून घे ना.
करा ना तुम्ही, तुम्ही करा काकू.
हो हो, मी तर आरामच करतो, पण सकाळपासून कामधंदे करू लागले तू ना, तर तूही थकली असन, तर तूही आराम कर. आता तुझे लेकरं आहे तर आता घरात आहे ना एवढ्या सारे पावाले, हा कोणी पाहते तुझ्या लेकराले, कर तू आराम.
थोड्या वेळानं लोटन काकू.
बरं तुझ्या मतानं. हा भूक लागली तर जेवण करून घ्यायचं, तहान लागली तर पाणी पिऊन घ्यायचं, हा शर्माचं नाही. आणि झोप लागली तर झोपूनही जायचं, नाही तर मग तुम्ही म्हणान का नाही बाय शांता काकूचं घर वय, झोपू का नाही झोपू, काही म्हणन काय, काही बोलन काय, हा असं मनात नको ठेवजो, बिंदास राहत जाय मस्त.
<laughs> नाही नाही काकू, तसं गिसं काहीच नाही आहे ना. आता बिंदास नाही तर काय मग, बिंदासच आहे मी, माय टेन्शन नका घेऊ तुम्ही. मस्त बिंदास कामही करतो आणि पोटभर जेवणही करतो आणि मस्त बसली राहतो.
तसं नाही तर काय मग, तसंच राहावं लागते, कामही करावं लागते आणि खाऊन पिऊन अलग घेऊन जाऊ नाही काय.
आई आई.
अमाय रिंकूचा आवाज आला, आली रिंकू. बाई रिंकू आली काय?
अम्माय आली काय हो?
<laughs> हो ना आई, आली ना. काहून येऊ नाही काय?
नाही नाही, तसं नाही आहे. फोन तर लावायला पाहिजे, आई येऊन राहिली का काही म्हणून. हा, बॅग घ्यायला नाही आली असती काय मी? येऊन गेली तुई. तुले काय म्हटलं होतं का तू गावाला येशील, 5 मिनिटा पहिले फोन लावजो मले बस स्टँडवर येवाच्या. हा, तर 5 मिनिटात तर मी येत होती तिथं घेवाले.
गण्या होता ना, गण्या होता, गण्या आणून राहिला माई बॅग. त्याचे 2-3 मित्र आहे आणि तो आहे, आणतो म्हणे आत्या, जाय म्हणे तू घरी.
अच्छा अच्छा, तो आहे काय? हो हो, बरोबर आहे. त्याला म्हटलं होतं आता येते म्हटलं आज, तर लक्ष ठेवजो म्हणून आत्यावर.
हा काय म्हणूनच आई तो तिथंच खेळत होता वडाच्या झाडापाशी. 2-3 पोरं होते, कोण कोण होय तर वडखाले नाही आले, तर येऊन राहिले ते दोघं तिघही.
बरं झालं होते ते तर, पण फोन तर लावायला पाहिजे. तो होता म्हणून बरं झालं, नाही तर मग.
नाही राहिला असता तर मी न आणली नसती काय बॅग. आता आणलेच किती कपडे, 2-4 कपडे आणले मी ना, जास्त काही घेऊन नाही आली. लय मोठं ओझं, इले पाहू का बॅग आणू, त्याच्यानं म्हटलं जाऊ द्या, आईचे साड्या राहते आणि वहिनीच्याही साड्या आहे म्हटलं, तुमचेच कपडे घालन, फक्त ब्लाऊज घेऊन आले मी 2-3.
हो, आमचे ब्लाऊज काही होणार नाही तुले, नाही चांगलं केलं ना मग, कपडे वपडे नाही घेऊन आले तर.
नाही तर काय मग, माझी साडी नाही, पेटीकोट नाही, फक्त ब्लाऊज घेऊन आली मी आणि बारीक चुरीक कपडे आणि परीच आहे 2-3 ड्रेस.
असं असं.
ये ना बाई रिंकू, ये ये बस इकडे.
हो काकू येतो ना. कधी आल्या तुम्ही?
आम्हाले काय झाले आता 2 दिवस. तूच वाट पाहणं चालू आहे, रिंकू कधी येते, रिंकू कधी येते, तूच वाट पाहणं चालू आहे.
काय छान आले ताई, बसनं आले का ऑटोनं आले? बसनं आली ना धारा. अच्छा अच्छा, जागा गी भेटली होती तुम्हाला? जागा काय भेटली ना, जागा गिगा मस्त भेटली. एक काकाजी होते, त्यानं दिली आम्हाला जागा. बस बाई म्हणते, एकटीच आहे तू आणि लहानशी पोरगी आहे म्हणे तुझ्याजवळ, तर इथं बस म्हणे. हा काय राहते ना ताई, चांगले लोक राहते, वांगले लोक राहते, नाही काय सगळ्याचा स्वभाव एकसारखा नाही राहत. नाही तर काय मग, देवावानी भेटले ते काकाजी, खरंच सांगतो, देवाच्या रूपेत. ये बाई म्हणते बस, मस्त माझी बॅगही पकडली, मला बसूनही दिलं, मग इले घेतलं गोदीत, बस बाई म्हणते माझ्या मांडीवर, आणि मग आलो आम्ही संग मग.
असं असं.
बस ना बस ना.
बाकीचे कुठे आहे आई? बाकीचे नाही दिसून राहिले, कुठं आहे तर मावशी गी, वहिनी, वहिनीची आई, ह्या दोघी तिघी जणी नाही दिसून राहिल्या, कुठं गेल्या? बाहेर गेल्या काय?
नाही हो, आहे ना घरातच आहे. मस्त दोघी जणी आराम करून राहिल्या, रेखाबाई आणि चंद्रकला मावशी.
आराम करून राहिल्या?
हो आराम करून राहिल्या ना. चाल ना पाहून घे तू.
बरं चाल.
चला ना उमाबाई तिकडे बसू.
बरं हो चला.
अमाय बाई मस्त झोपा काढून राहिल्या दोघी जणी. मावशी, अ मावशी.
हो ना मस्त झोपली तुझी मावशी, उठा.
झोपू दे नाही तर आत्ताच झोपली असन तर मग उठवण.
आत्ताच झोपली, आतापर्यंत तुझीच वाट पाहत बसली होती, रिंकू नाही आली, रिंकू नाही आली, जाऊ काय म्हणे मी घरी. मी म्हटलं घरी कायले जातं, इथंच आराम कर, तर इथंच लोटली मग.
हा काय करू दे मग, आत्ता झोपली तर कायले उठवतं, झोप नको खराब करू, मग अजून झोप नाही लागणार मावशीले.
हो ते तर आहे, झोप खराब होईन मग कायला झोपते ते, गोष्टी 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 चालू राहीन नाही काय अजून.
नाही तर काय मग, लोटली आहे तर लोटू दे, मग बोलन मी.
झोपू दे मग, दोघी जणी झोपल्या तर मस्त झोप लागली दोघीले. आल्या तेव्हापासून गोष्टी गोष्टीच करत बसल्या होत्या, आता दोघी जणी मस्त झोपल्या, झोपू दे मग.
आजी मी आलो.
आत्याची बॅग कुठे आहे गण्या, आणली बरोबर घरी?
हो आजी आणली ना, घरीच आणली बॅग, कुठे ठेवून मी?
हा काय तुझे काही खरं नाही. मी म्हटलं बॅग आणते का नाही आणत का लागते म्हटलं तिकडेच खेळाले, ठेवून देईन म्हटलं झाडाखाली आणि खेळत बसन, पण आला नाही, चांगलं झालं आला तर. जाऊ नको आता कुठं. हा कुठं जाशील काय?
नाही जात मी, कुठंच नाही जात.
हो तेच म्हटलं, आता चहा नाश्ता बनवतो तर नाश्ता करून घे जाऊ, ठीक आहे?
ठीक आहे ना आजी, बनवून आण, करतो मी चहा नाश्ता.
<laughs> शांताबाई पाहुणे राहिले नाही?
हो पाहुणे राहिले, पहिले यालेच विचारा लागते ना, नाही ते गायब होऊन जाते. आता जाऊ नको कुठं, आत्या किती आली तर परी संग खेळ.
नाही जात ना हो आजी, नाही जात ना, एकच एक गोष्ट म्हणतो बा तू, नाही जात ना मी, घरीच आहे ना आता, जाय बनवून आण तू, मी खेळतो ना.
घरीच तर लय लेकर आहे रे, हा कायले जावं लागते, घरीच खेळ आता मस्त. आणि मारजो गेजो नको, चांगल्यानं खेळजो.
नाही आत्या, नाही मारत मी, चांगल्यानं खेळतो.
बरं बरं खेळ मग खेळ.
बस ना बाई रिंकू, बस ना तू, तू काऊन उभी आहे, बस.
हो आई बसतो ना.
बस मग मी पाणी आणतो प्याले.
वहिनी कुठं गेली, दिसून नाही राहिली?
आहे ना किचन मध्येच आहे, संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी की करत असन, काही भाजीपाला कापकूप.
आत्तापासून टाईम आहे ना म्हणा वहिनीले.
म्हटलं राहू दे म्हटलं, मग संध्याकाळी करून घेऊ, आता सावट्या जणी आहे तर होऊन जाते लवकर लवकर स्वयंपाक, नाही काय मिळून कामं केले तर.
नाही तर काय मग.
बरी आहे बाई रिंकू तब्येत घे?
हो काकू तब्येत गी बरी आहे ना, सगळं ठीक आहे.
चाल चाल परी आपण खेळू, लक्ष्मी चाल, रोहन चाल.
आवाज नका करू रे, आजी झोपली आहे ना, आजी झोपली आहे, नानी झोपली आहे, झोपू द्या ना. जा गण्या तिकडे घेऊन जाय बरं, तिकडच्या हॉलमध्ये तिकडे खेळा.
हा आत्या तिकडेच खेळतो.
हो हो जा मग तिकडे खेळा. <laughs> या नाही जात काय?
नाही ना, तो नाही जात, त्याले मायच पाहिजे, मायले सोडत नाही तो.
हा काय चांगलं आहे मग. बसा मग ताई, मी ताईले चहा नाश्ता बनवू लागतो. बरं.